जय शिवराय मित्रांनो, शेतकऱ्यांना चालू असलेल्या सर्व योजनांचा एकत्रित लाभ मिळवण्यासाठी त्यांना विशिष्ट ओळखपत्र देण्यात येणार आहे. त्यासाठीची ऑनलाईन रजिस्ट्रेशनची प्रक्रिया सुरू झालेली आहे. कशा पद्धतीने आपण सी एस सी सेंटरवरती जाऊन हा फॉर्म ऑनलाईन भरू शकतो आणि त्याची फॉर्म भरलेले पी डी एफसुद्धा आपण डाउनलोड करू शकतो, याबद्दलची सविस्तर माहिती मी आज तुम्हाला मराठीमध्ये सांगणार आहे.
शेतकरी माहिती संच निर्मितीमध्ये शेतकऱ्यांनी नोंदणी कशी करावी याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. यामध्ये शेतकरी साइनअप किंवा लॉग इन यामध्ये नवीन शेतकरी नोंदणीसाठी क्रिएट न्यू युजर अकाउंटवर क्लिक करा. त्यानंतर चौकटीत आधार क्रमांक प्रविष्ट करा आणि बॉक्सबाहेर क्लिक करा. शेतकऱ्याला आधारशी जोडलेल्या मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येईल. चौकटीत आधार क्रमांक प्रविष्ट करा आणि बॉक्सबाहेर क्लिक करा. या स्क्रीनवर ओ टी पी प्रविष्ट करा आणि व्हेरीफायवर क्लिक करा. आधार ई के वाय सी माहिती. शेतकऱ्यांना त्यांच्या आधारमध्ये असलेली ई के वाय सी माहिती इथे दिसेल. स्क्रीनवर शेतकऱ्यांनी मोबाईल क्रमांक प्रविष्ट करा. मोबाईल प्राप्त झालेला ओ टी पी प्रविष्ट करा. मोबाईल क्रमांक सत्यापित केला जाईल. पासवर्ड सेट करा. इच्छित पासवर्ड प्रविष्ट करा आणि माझे खाते तयार करावर क्लिक करा. खाते तयार झाले. खाते तयार झाल्यानंतर हा संदेश दिसेल. त्यानंतर शेतकऱ्यांनी त्यांचे लॉग इन करण्यासाठी त्यांचा स्वतःचा मोबाईल क्रमांक व पासवर्ड प्रविष्ट. शेतकरी म्हणून नोंदणी. लॉग इन केल्यानंतर शेतकऱ्याला शेतकरी के वाय सी तपशील दिसेल. रजिस्टर ॲज फार्मरवर क्लिक करा. शेतकऱ्याची माहिती भरा. यामध्ये शेतकरी शेतकऱ्याने भरलेला डेटा तपासू शकतो. जर कोणताही डेटा गहाळ असेल तर शेतकरी स्वतः मॅन्युअली डेटा भरू शकतो. पुढे जाण्यासाठी शेतकऱ्याला श्रेणी निवडावी लागेल. नाव जुळण्याचे स्कोअर म्हणजे आधार आणि स्थानिक भाषेवरील शेतकरी व शेतकऱ्याची नाव जोडण्याची टक्केवारी दर्शविते. शेतकरी आणि त्याचा रहिवासीचा पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. शेतजमीन मालकीच्या तपशिलात ऑनर जमीन धारण करणारा शेतकरीच असेल. शेतकऱ्यांना ॲग्रिकल्चर आणि लँड ऑनर फार्मर व्यवसायाच्या चौकटीत निवडा करण्यासाठी टिक करावे लागेल. गावातील शेतजमिनीची माहिती पुरविण्यात आलेल्या यादीत भरली जाईल. जमीन जोडणे या पर्यायामध्ये अधिक जमिनींचा समावेश करण्यासाठी शेतकऱ्याने फेच ऑल लँड्स पर्याय निवडावा. सिस्टम राज्य, जिल्हा, तालुका आणि गावाच्या क्षेत्रांमध्ये माहिती भरेल. शेतकरी त्यांच्या शेताचा गट किंवा सर्वे क्रमांक प्रविष्ट करून यादीतून नाव निवडू शकतात. शेतजमिनीची प्रदर्शित केल्या जातील आणि शेतकरी इथे दिलेल्या यादीमधून स्वतःची शेतजमीन निवडा करू शकेल.
जमीन जोडणे. फेच ऑल लँड्सवर क्लिक केल्यानंतर शेतकऱ्याला या पॉपअपवर नेले जाईल, जिथे तो स्वतःच्या मालकीच्या जमिनी शोधू शकतो. शेतकरी तपशील निवडल्यानंतर ड्रॉपडाऊनमध्ये त्याचे नाव पाहू शकतो. नाव निवडल्यानंतर सर्व जमिनी भरल्या जातील. जमीन जोडणे या स्क्रीनवर सर्व जमिनी दिसल्यानंतर शेतकरी सबमिटवर क्लिक करेल. हे पुढील स्क्रीनवर सर्व जमिनी जोडेल. सर्व जमिनीची पडताळणी. जमिनींचा समावेश झाल्यानंतर व्हेरीफाय ऑल लँड्स हा पर्याय निवडणे आवश्यक आहे. त्यानंतर शेतकऱ्याला व्हेरीफाय सूचक म्हणून यस हे बटन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. जमिनीची पडताळणी यामध्ये शेतकऱ्याने व्हेरीफाय ऑल लँड्सवर क्लिक केल्यानंतर शेतकऱ्याला व्हेरीफाईड सूचक यस दिसेल. कन्सेंट इथे इतर सामाजिक नोंदणीची माहिती जोडली जाऊ शकते हे पर्यायी आहे. मंजुरीचे विभाग निवडा. खालील चेकबॉक्सेस निवडा आणि सेव्हवर क्लिक करा. तुम्हाला ई साईन पृष्ठावर पुनर्निर्देशित केले जाईल. ई साईन ई साईन करण्यासाठी पुढे जा यावर क्लिक करा. ई साईन प्रक्रिया. ई साईनसाठी आधार क्रमांक प्रविष्ट करा व आधार नंबरशी जोडलेल्या मोबाईल क्रमांकावर पाठविलेला ओ टी पी या ठिकाणी टाकून तुमची प्रक्रिया पूर्ण करा. एनरोलमेंट I D बनवणे. आधार ई साईन पूर्ण झाल्यावर फॉर्म पूर्ण झाला. शेतकऱ्याला नोंदणी क्रमांकसुद्धा या चौकटीमध्ये दिसेल. अशा पद्धतीने शेतकरी हा या माहिती संच निर्मितीमध्ये आपला फॉर्म भरून अनेक शासकीय योजनांचा लाभ मिळवू शकतात.
आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला एक वेळ अवश्य सबस्क्राईब करा.